आता एक आपण एक आर्टिकल बघू. हे तुम्ही एडिटोरियल्स कधी वाचलाय का? म्हणजे न्यूजपेपरचे तर आर्टिकल्स ठीक आहे, एडिटोरियल्स मध्ये काय असते माहितीये का? एनीबडी? बरं बघा, जेव्हा तुम्ही स्कूलमध्ये असं किंवा आता पण तुम्ही स्टुडंट्स असणार, तुम्हाला जे टॉपिक जे कुठलं तुम्हाला सर शिकवत आहे किंवा मॅडम शिकवत आहे ते त्या सब्जेक्टचं एक्सपर्ट असते, राईट? त्यालाच ती जॉब मिळते की ते तुम्हाला शिकवू शकते. तर there are many topics the happening की ज्याच्यामध्ये काही एक्सपर्ट जे असतात ना ते त्याला बेटर अनालाइज करू शकतात एखाद्या सिच्युएशनला as compared to any other person who is not that much qualified. Okay, तर editorials is very important. Every day you should read, every day. जे पण काही होत आहे ना त्यामध्ये खूप प्रोफेसर्स असतात मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीचे किंवा स्वतः ऑफिसर्स असतात, ते लोक हे आर्टिकल्स लिहित असतात आणि ते लोक इतके चांगले त्याच्यामध्ये तुम्हाला ओपिनियन्स देणार, वे फॉरवर्ड देणार की काय करू शकते गव्हर्नमेंट यामध्ये. आणि ते जर तुम्ही आन्सर्स लिहिले तर nobody can stop you from getting selected for the exam. तुम्ही एक नॉर्मल आपला पर्स्पेक्टिव्ह खूप नॅरो असते, तुम्हाला हे लिहायचंच आहे. अगर तुम्ही नॉर्मल एक एखाद्या टॉपिक बद्दल, टेररिझम बद्दल लिहून येत आहे तर you are not getting any extra marks. Okay, you are just a normal other students. तर तुम्हाला if you want to get selected hundred percent आणि तुमच्या हिशोबाने तुम्हाला पोस्टिंग किंवा हे मिळावं तर you will have to get extra marks and for the extra marks you will have to write such things. Okay, तर हे एक ग्लोबल टॅलेंट हब म्हणून एक आर्टिकल बद्दल आपण शॉर्ट मध्ये वाचूया. तर आता बघा, आपली पॉप्युलेशन खूप ग्रो होत आहे, आपल्याकडे खूप अनएम्प्लॉयमेंट आहे, पण आपल्यामध्ये खूप शिकलेले सुद्धा जनरेशन आपल्या इथे आहे आणि खूप यंग पॉप्युलेशन आहे, पण तेवढे जॉब्स नाही आहेत. पण तेच ग्लोबली आपण बघूया तर ग्लोबली जे स्किल्ड लेबर आहे किंवा जे शिकलेले वर्ग आहे त्यांचे पॉप्युलेशन कुठे ना कुठे जे डेव्हलप्ड कंट्रीज आहे, स्पेशली युएस झालं, युरोपचे कंट्रीज झाले, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे त्यांची पॉप्युलेशन पण कमी होत आहे. ओके, त्याच्यामध्ये पण खूप सारे कारण आहेत की त्यांची पॉप्युलेशन का बरं कमी होत आहे किंवा त्यांच्यामध्ये का बरं ओल्ड एजची पॉप्युलेशन जास्त आहे आणि यंग एजची कमी आहे, किंवा खूप लोक आजकाल त्यांच्याकडे एवढे डेव्हलप्ड आहेत की ते एज्युकेशन हे ते मध्ये तेवढे इन्व्हॉल्व्ह होत नाही किंवा स्किल्ड नसतात. तर आपल्या इंडियासाठी किती चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की आपण आपलं जे शिकलेले लोक आहेत त्यांना जर आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये पाठवलं जॉबसाठी, तर याच्यामध्ये किती फायदा होणार? हे आता आपल्याला वाटेल की माझाच फायदा होणार, मी चांगले पैसे कमवणार, माझे घर माझ्या घरच्यांना मी बेटर लाईफ देणार. पण हे एकच अँगल आपण नॉर्मली विचार करू शकतो, बट त्याचे दुसरे पण अँगल्स आहेत. जर मी युएसला जात असेल जॉब करायला आणि मला पेमेंट युएसच्या डॉलर्समध्ये येत असेल आणि मी माझ्या घरच्यांना पैसे पाठवत आहे, तर ते डॉलर्समध्ये पाठवत आहे, तर ते डॉलर्समध्ये पण जे माझ्या घरचे तर डॉलर्स वापरणार नाही, तर ते रुपीजमध्ये कन्वर्ट होणार. तर इंडियन गव्हर्नमेंट ते डॉलर्स ठेवणार आणि त्याचं कन्व्हर्टेड जे काही असेल ते माझ्या घरच्यांना रुपीजमध्ये देणार. त्याच्याने माझ्या कंट्रीमध्ये डॉलर्सची जी आहे डॉलर्स येणार, राईट? आणि जर मला एखादी वस्तू ऍज अ गव्हर्नमेंट मला काही युएस कडनं काही परचेस करायचं किंवा युएसची एखादी कंपनी इकडे आली आणि मला त्याला काही पे करायचंय, तर मला तर डॉलर्समध्येच पे करावं लागेल ना, मी त्यांना रुपीजमध्ये पे करू शकत नाही. तर माझ्याकडे डॉलर्स असणं गरजेचं आहे. म्हणजे as a country, as a me government माझ्याकडे डॉलर्स असणं गरजेचं आहे. तर ते डॉलर्स कसे वाढणार? जेव्हा माझे कंट्रीचे काही लोक तिकडे जाऊन जॉब करणार, चांगलं कमवणार आणि ते पैसे घरी पाठवणार, त्याला रेमिटन्सेस म्हणतात. तर ते आपलं जे तुम्हाला काही लोकांना माहिती असेल की नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झालं होतं, ज्यामध्ये आपल्याकडे इनफ डॉलर्स नव्हते. तर मग म्हणजे एक बॅलन्स मेंटेन करावं लागतं, राईट, की एवढं एवढं गोल्ड असलं पाहिजे प्रत्येक कंट्रीकडे, एवढे एवढे डॉलर्स असले पाहिजे, कारण तुम्हाला ट्रेड करायचंय पूर्ण बाकी देशांसोबत सुद्धा आपल्याला काही गोष्टी विकत घ्यायच्या आहेत, काही त्यांना सेल करायचे आहेत, त्यांच्याकडून आपण काही विकत घेतो तर त्यांना त्यांच्याच करन्सीमध्ये आपल्याला पेमेंट करावं लागतं आणि त्यांची करन्सी आपल्याला असेच देत नाही ते एक एक्सचेंजमध्ये आपल्याला त्यांच्याकडून काहीतरी तिकडे काहीतरी आपली अर्निंग पण झाली पाहिजे की ते आपल्याकडे पैसे येणार, राईट? तर एक खूप इम्पॉर्टंट आहे की आपल्या देशाचे लोक बाहेर देशामध्ये चाललेत आणि तिथे जॉब्स करत आहेत आणि मग ते परत आपल्याकडे पैसे पाठवत आहेत. दुसरी गोष्ट, जर ते तिकडे जाऊन जॉब्स करत असतील तर त्यांच्यामध्ये काही स्किल डेव्हलप होणार, ते कधी परत येणार आपल्या इंडियामध्ये, तर ते स्किल्स कुठे ना कुठे आपल्या इथे सुद्धा कामी येणार, राईट? आपल्याला are you able to understand की खूप काही डोक्यावरनं चाललंय? Can anybody tell me? तसं मी खूप इझी लँग्वेजमध्ये सांगते, असं काही टेक्निकलमध्ये नाही, बेसिक मला वाटतं एखादी टेन्थ स्टँडर्डचा पण मुलाला कळेल असं बेसिक लँग्वेजमध्ये मी सांगत आहे. तर are you able to understand it? Because आपण काहीतरी इंटरनॅशनली या टॉपिकबद्दल बोलत आहे म्हणून. Yes, please reply. Yes, good Vishal. Yes, okay. Yes Vedashree, yes, good good, okay. आणि आपल्याकडे अनएम्प्लॉयमेंट आहे, आपण जॉब्स क्रिएट करू नाही शकत आहे जेवढी पॉप्युलेशन आहे तेवढी. तर हे किती चांगली अपॉर्च्युनिटी आहे आपल्याला आपल्या जे सिटीजन्स आहेत, स्टुडंट्स आहेत ज्यांचे एज्युकेशन झालंय, जॉबसाठी बाहेर पाठवायला. बट मला माहिती आहे का की तिकडे काय वेकेन्सी आहे तर किंवा काय त्यांचे रिक्वायरमेंट्स आहे काय नाही. तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट खूप मोठे इम्पॉर्टंट रोल प्ले करू शकते. Government can introduce असे प्रोग्राम्स, असे कोर्सेस जे मला हेल्प करणार नॉर्मल स्टुडंट्सला की ते बाहेर जॉब्स करू शकतात, त्यांच्यासाठी काही इझी करू शकते. समजा ते कोर्स खूप महाग असतील मला बाहेर जाऊन जॉब करायसाठी, तर होऊ शकते मला म्हणजे काही स्टुडंट्सला ते काही कन्सेशन देतील, जे चांगले आहेत, हुशार आहेत मुलं, पण अफोर्ड करू शकत नाही तसा कोर्स, राईट. मग मी आपल्या देशातनं काही तिकडे लोक पाठवले, ठीक आहे, पण तिकडे कसे पण ते राहत आहेत, तिथे वॉर होत आहे किंवा काही, माझी as as a government responsibility आहे की त्यांचं तिकडे व्यवस्थित सर्व आहे की नाही, त्यांना व्यवस्थित पगार मिळत आहे की नाही, त्यांना हेल्थ इन्शुरन्स मिळत आहे की नाही, त्यांना बेसिक राहायला जागा मिळत आहे की नाही, त्यांच्यासोबत काही डिस्क्रिमिनेशन होत आहे का, हे सर्व as a government it is our responsibility. Okay, तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंट काय करू शकते त्याच्यावर हे खूप चांगलं आर्टिकल आहे. आणि हे बघा, मी याला टू फिफ्टी वर्ड्स मध्ये लिहिलं आहे. ओके, की वर्ल्ड लेबर क्रायसिस होत आहे, म्हणजे वर्ल्डमध्ये लेबरचं कुठेतरी कमी हे होत आहे आणि इंडियाची सर्वात मोठी ताकदच त्याची यंग जनरेशन आहे, जे खूप चांगली शिकलेली आहे, बट त्याला जॉब अपॉर्च्युनिटीज नाही आहेत. ओके, आणि विथ टाइम हे जे आहे ते कमी होणार आहे, आणखी जे त्यांचे लेबर फोर्स आहे ते आणखी कमी होणार आहेत. तर आपण कुठल्या कुठल्या एरियामध्ये त्यांना लेबर प्रोव्हाइड करू शकतो ते यामध्ये लिहिलेलं आहे. आणि किती युजली आपल्याकडे पैसे येतं बाहेरच्या देशाचे जे आपले सिटीजन्स जातात आणि कमवतात, तर आपल्याकडे किती पैसा येतो परत हे, आणि अजून किती वाढू शकते. ओके, आणि मेक इन इंडिया म्हणून आपलं तुम्ही ऐकलं असेल, मोदींनी हे आणलं आहे की आपल्या इंडियामध्येच आपण मॅन्युफॅक्चरिंग करूया आणि इंडिया फॉर the world हे पण एक हे केलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे दोन्ही इंटिग्रेट करू शकतो की आपण इंडियामध्ये खूप काही मॅन्युफॅक्चर पण करू शकतो आणि इंडिया फॉर the world म्हणजे की यू आर there, अगर वर्ल्डमध्ये काहीतरी असं रिक्वायरमेंट आहे तर we are there to give you that. Okay, तर आपल्याकडे ते लेबर फोर्स आहे. ओके, आणि वे फॉरवर्ड मध्ये आपण बघू शॉर्ट मध्ये की स्ट्रॅटेजीज आपण इम्प्लिमेंट करू शकतो. ओके, तर बरं, जेव्हा हे जॉबसाठी तुम्ही व्यवस्थित विजा प्रोसेस करणार, लोकांना इझी करणार, तर तुम्ही हे बघितलं असेल खूप सारे लोक जॉबसाठी त्यांच्याकडे जॉब्स नाही तर ते इलिगली जातात, जे अनऑथोराइज्ड रूट्स आहेत जिथून त्यांना जायला नाही पाहिजे. काहीतरी म्हणजे कोणीतरी असं पण होतं की खूप महिने महिने ते लोक जे शिप्स जातात तिथे लपून वगैरे जातात किंवा खूप डेंजरस वेज हे करत असतात जायसाठी. येस येस, तर ते किती रिस्की आहे. खूप सारे लोक त्यामध्ये त्यांच्याकडे पासपोर्ट विजा नसते तर त्यांना लाईफसाठी सुद्धा ते धोका आहे किंवा ते कधी कधी परत येऊ शकत नाही, जातात पण. तर त्याच्यासाठी गव्हर्नमेंट एक इझी पॉलिसीज करू शकते, राईट. आणि कुठला मार्क म्हणजे कुठल्या देशामध्ये कशाचं मार्केट आहे, कशाचं त्यांना गरजेचे आहे, काय लेबर्स त्यांना पाहिजे, कुठलं त्यांना एज्युकेशन पाहिजे, हे सुद्धा गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट बघणार आहे ते, राईट? आणि they will tail, मग आपले हे आणणार वेगवेगळे इनिशिएटिव्ह आणि मग तेव्हा लोकांना माहिती होणार, राईट? सोशल वेलफेअर स्कीम्स, ते मी सांगितलं की तिकडे जेव्हा मायग्रंट वर्कर्स आपले जातात तिथे त्यांच्या कंट्रीमध्ये त्यांना मिनिमम वेजेस काही मिळाले पाहिजे, त्यांची लाईफ तिथे कशी आहे, जर तिथे वॉर होत आहे का, वॉर होते तर आपले सेफ आहे की नाही, त्यांना सेफ परत कसं आणायचं, हे सर्व जे आहे ते गव्हर्नमेंटकडे असते. तर मी तुम्हाला जर आपलं तुम्ही जर जॉईन केलं असेल प्रोग्राम तर त्यामध्ये आपलं जे ग्रुप असेल त्यामध्ये हे पीडीएफ शेअर करणार, तिथे तुम्हाला कळेल की ते तुम्ही पूर्ण एक आर्टिकलला टू फिफ्टी वर्ड्स मध्ये कसं लिहिलेलं आहे आणि फक्त इम्पॉर्टंट गोष्टी. आणि हे एकदमच येत नाही, you have to understand one or two months constantly हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस करून येते आणि कोणाला सिक्स मंथ्स पण लागू शकतात, पण ते ग्रॅज्युअली बिल्डअप होते आणि त्यासाठी एफर्ट्स टाकावे लागतात. म्हणजे आपल्याला त्यासाठी खूप अभ्यास करावा लागते की काय मला लिहायचं पेपरमध्ये, समोरवाला जो आहे पेपर चेक करणार त्याला रिक्वायरमेंट काय आहे. ओके, मी कमी शब्दामध्ये खूप काही कसं काही लिहू शकते आणि याच्यासाठी आपल्याला आयडियाज येते हे Current Affairs. बघा, हे आता एवढ्या साऱ्या गोष्टी कदाचित मला पण माहिती नसतील, पण मी एक आर्टिकल वाचलं त्यामुळे मला माहिती झालं की हे पण वे आउट असू शकते. आणि एक लास्ट बघूया, एक डिलिमिटेशन कमिशन असते, त्याच्यावर हे एक आर्टिकल आहे. त्याचा आपण जेव्हा तुम्ही कोर्स जॉईन करणार तेव्हा मी तुम्हाला हे पीडीएफ जे ग्रुपमध्ये असतील त्यांना पाठवेल आणि त्याच्यामध्ये आपण आन्सर कसं लिहिणार याचे मी सांगितलं आहे की डिलिमिटेशन कमिशन अगोदर काय आहे, आन्सर कसे लिहितात ते आपल्याला लिहायचं आहे. ते आर्टिकल मध्येच मिळेल बरं तुम्हाला. हा, तुम्हाला असं दहा बुक घेऊन बसावं नाही लागणार आहे. ओके, तर त्यामध्येच तुम्हाला त्याचं इंट्रोडक्शन राहील पेपर त्या आर्टिकलमध्ये फर्स्ट एक दोन पॅराग्राफमध्ये की डिलिमिटेशन कमिशन काय आहे, त्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनचे काय प्रावधान आहेत त्या डिलिमिटेशन कमिशन काय आर्टिकल्स आहेत ज्याच्यामध्ये कमिशन हे होते, कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल्स आहेत की नाही आहेत, किंवा एखादी पार्लमेंटने एखादी ऍक्ट थ्रू असं काही बॉडी बनवली आहे ते असते. आतापर्यंत किती डिलिमिटेशन कमिशन बनवले. सर्वात इम्पॉर्टंट की आता रिसेंटली किंवा जुनाही एखादी कोणतं सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टचं जजमेंट असेल एखाद्या टॉपिकशी रिलेटेड, ते सुद्धा तुम्ही जर लिहिणार तर that will be very good, you will get extra mark definitely for that. Okay, हे न्यूजमध्ये का बरं आहे, आता ते डिलिमिटेशन कमिशन फॉर्म होणार आहे का, त्याच्याने काय होणार, आता काय त्याच्याबद्दल चालू आहे, राईट? त्याचं पॉझिटिव्ह काय होणार अगर कमिशन फॉर्म होणार आणि त्याचे जे काही त्याला असेल काम करायचं ते त्यांनी केलं पूर्ण चांगल्या प्रकारे कॉन्स्टिट्युशनली, म्हणजे जे रूल्स आहे लॉज आहे त्याच्या हिशोबाने, तर त्याच्याने पॉझिटिव्ह काय होणार हे आपल्याला लिहायचं सर्वात पहिले. पण त्याचे काही चॅलेंजेस आहेत का, त्याच्यामुळे काही लोकांना त्रास होऊ शकते का, किंवा काही ते पॉलिसी इम्प्लिमेंट करायला काही त्यांना त्रास होणार आहे का? ओके, तर हे चॅलेंजेस लिहिणार आहेत आणि मग तुम्ही काय करू शकता ते तर सर्वात इम्पॉर्टंट आहे. If you are writing in U P S C or M P S C paper, तर what can you do, that is the most important way forward. तुम्ही काय देणार आहेत की कसं बेटर होऊ शकते, हे कमिशन कसं बेटर वर्क करू शकते, की त्याचे पॉझिटिव्ह ऍस्पेक्ट मॅक्सिमम होतील आणि चॅलेंजेस मिनिमम होतील, आणि लास्टमध्ये कन्क्लुजन आपल्याला लिहायचं आहे. तर असं आपण एखादी आन्सर लिहू शकतो. आणि हे पूर्ण आन्सर आता जेव्हा तुम्ही न्यूजपेपर वाचणार एडिटोरियल्स, आता ह्याचं लिहायचं कसं मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगते. हे तुम्हाला जसं तसं पाठ करायचं नाही आणि हे जसं तसं आपल्याला लिहायचं पण नाही. We don't have that much time, but every editorial that you are reading, every editorial जी तुम्हाला वाटते की आपल्या सिलेबसमध्ये याचं येऊ शकते, ओके, आपल्या सिलेबसमध्ये आहे आणि याचे क्वेश्चन्स येऊ शकतात, तर हे the issue with delimitation population based process हे तुमचं क्वेश्चन आहे. This is your question, okay, मेन्सचं question. आणि हे जे त्यांनी एवढे एवढे वर्ड्स लिहिले, thousand, twelve hundred, fifteen hundred words लिहिले आहेत, हे तुम्हाला एक आन्सर लिहायचं याचं. इथे जे लिहून आहे तेच लिहायचं, दुसरं काही वेगळं लिहायचं नाहीये, हेच लिहायचं आहे. पण याला तुम्ही शॉर्ट करून याच्यातून समजून काय लिहायचं आहे आणि काय नाही हे टू फिफ्टी वर्ड्स मध्ये लिहिणार. हे तुमचं रोजचं टास्क राहणार आहे. ओके, म्हणजे तुमची इथे आन्सर रायटिंग प्रॅक्टिस होत आहे. Okay, number one. Number two, इथे तुमचं जे एडिटोरियल ते वाचून पण होत आहे आणि एकदा तुम्ही जेव्हा लिहित आहे तर तुमचं ते आणखी एकदा क्लिअर झालं की तुम्ही म्हणजे एक रिव्हिजन झालं त्याचं, राईट? आणि तुम्हाला ते आता पाठच झालं. आता नेक्स्ट टाइम तुम्हाला ते एडिटोरियल आणखी वाचायची गरज नाहीये, तुम्ही ते आन्सर आणखी एकदा वाचलं, डन, you are prepared. म्हणजे तुम्हाला ते समजलं, ते तुम्हाला लक्षात राहिलं की मी काय करू शकते. आता दोन तीनदा आणखी वाचणार तर ते तुम्ही एक्झाम मध्ये ऑब्व्हियसली जनरेट करू शकता answers on your own. Okay, so कळलं तुम्हाला की मी आतापर्यंत काय तुम्हाला सांगायचं प्रिलिम्सच्या पर्स्पेक्टिव्हनी, मेन्सच्या पर्स्पेक्टिव्हनी, कुठले पेपरचे आर्टिकल्स लिहायचे, कुठले नाही लिहायचे. आणखी अजून एक गोष्ट, आता तुम्ही जेव्हा ऑफिसर बनणार आहे तर तुम्हाला लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा यूज करायचा आहे, राईट? तर तुम्ही काही काही गोष्टी पेपर पेननी पण लिहू शकता, तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे ते लिहा, पण खूप काही नोट्स तुम्ही लॅपटॉपवर डिजिटली बनवू शकता. त्यामध्ये फायदा हे आहे की तुम्ही त्याच्यामध्ये कधी पण काही ऍड करू शकता. ओके, काही नवीन आलं, जसं आता डिलिमिटेशन कमिशनवर आज आर्टिकल आलं, होऊ शकतं दोन तीन दिवसांनी अजून एक आर्टिकल येईल, त्याच आर्टिकलमध्ये तुम्ही ऍड करा आणखी एक नवीन काहीतरी लिहिण्यापेक्षा, राईट? तर ते डिजिटली जर तुम्ही नोट्स बनवणार तर ते बेटर राहणार, त्याच्यामध्ये ऍड करू शकता तुम्ही. आणि काही लॅपटॉप्समध्ये हे पण फीचर्स असतात की तुम्ही डिक्टेट करणार आणि ते ऑन इट्स ओन टाईप करतं, तर ते तुमचं टाइम पण सेव्ह होतं त्यामध्ये. Okay, so yes, tell me, तुम्हाला आतापर्यंत म्हणजे शिकवलं की कसं काय तुम्ही एक पेपरचं हे करू शकता यूज आपल्या एक्झामसाठी, तर do you understand? Did you understand? Yes.
आणि तुमचे काही डाऊट्स असेल तर मला विचारा. आणि तुम्हाला किती म्हणजे मी जे सांगते ते हेल्पफुल वाटत आहे की नाही, just tell me that. Yes. Okay Vedashree. Yes, others.
Now आपण आता असं करू, हे मला वाटतं हेच आपलं प्रेझेंटेशन पार्ट संपला आहे. अं, मला वाटतं पल्लवी, तू आता शेअरिंग बंद कर, स्टॉप शेअरिंग करून टाक आणि आता we'll have some we'll have some Q and A session.
Okay.
तर सगळ्यांनी आपले सगळ्यांनी आपले हे ऑन करून घ्यावे, व्हिडिओज, आपले कॅमेराज ऑन करून घ्या आणि मग आपण एक इंटरॅक्टिव्ह, तुमचे काही पण डाऊट्स असतील ते सगळं त्याच्यावर बघू. आपले सगळ्यात आधी कॅमेरा ऑन करा. Let it be a more interactive and you know motivating session. Camera on करा सगळे. Abhishek, Sanjeevani.
Okay. Yes, Vedashree, I'll suggest you the newspapers. Um, so Vedashree, first tell me, um, uh, yes, wait, just a second. Hmm. Ki you're preparing for U P S C, M P S C, and which
I'm preparing for M P S C, ma'am, right now. Looking for uh, yeah,
M P S C? Which medium you'll be giving, Marathi or English?
English.
English, right?
Huh.
So you can read.
But Marathi will, Marathi will be more understandable understandable to me.
Yes. Okay, okay.
I,
So um, you can read the Indian Express. Okay. The Hindu try करो एक बार पढ़ने का.
okay.
uh, हो सकता है uh, थोड़ा डिफिकल्ट लैंग्वेज लोगों को लगता है, बट या ग्रेजुअली एक दो महीने में अगर तुम बार बार पढ़ती हो तो you'll get used to it, but stick to one.
Just I just add I just add to it. हिंदूचं कसं आहे ना, हिंदू चांगला पेपर आहे, पण प्रॉब्लेम त्याच्यासोबत कसा आहे की अं, प्रत्येक सिटी, शहरामध्ये ना तो येत नाही त्या दिवशी.
Yes.
मग तुम्ही तो जर न्यूजपेपर सबस्क्राईब केला तर तुमचा न्यूजपेपरवाला काय करेल की तो एक दिवस आड किंवा दोन तीन दिवसांनी तीन चार दोन तीन दिवसाचे पेपर्स एकत्र देईल. तर न्यूजपेपर सोबत कसा प्रॉब्लेम होतो की जर तुम्ही तुम्ही स्वतःच बघा ना, तुम्ही तुमच्या घरी कधी कालचा किंवा त्याच्या आधीचा न्यूजपेपर हातात सुद्धा घेता का?
Okay.
आपण त्याला ती वाचायची इच्छा नाही होत, म्हणजे जुना न्यूजपेपर.
Hmm.
तर तोच आपल्याकडे रोज नाही येत, म्हणून आपण ज्या शहरांमध्ये तो येऊ शकतो तिथेच तो लावायचा. नाहीतर इंडियन एक्सप्रेस चांगला पेपर आहे, तो जनरली सगळ्या शहरांमध्ये अवेलेबल आहे.
Yes.
हा हिंदू साऊथ इंडियाचा आहे म्हणून प्रत्येक शहरात तो डेली बेसिसवर नाही मिळत. आणि हिंदू वाचायचाच असेल तर त्याचं एक ऍप्लिकेशन आहे हिंदूचं, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. हा, मग पुढे.
Yes.
Okay.
Yes. आणि येस, एकाच न्यूजपेपरला आपल्याला स्टिक करायचंय, पुष्कळ वाचायचे नाही, आपलं सोर्सेस खूप वाढवून आपला टाइम जातो, तेवढं काही होत नाही.
Hmm.
आणि आपण क्लासेस त्यासाठीच घेतोय की आपण मल्टिपल सोर्सेसनी तुम्हाला एक रेडीमेड तुम्हाला एक वीकली तुम्हाला ओपिनियन्स मिळतील आणि तुमचे होऊ शकते एखादी पेपरमध्ये एखादी आर्टिकल स्किप झाला असेल काही इम्पॉर्टंट किंवा एखादी इम्पॉर्टंट नसेलही वाटत, पण तो येऊ शकते जर पेपरच्या पर्स्पेक्टिव्हनी, तर that is our duty to give you that notes, okay? आणि मी स्वतः द हिंदू वापरत वाचत असते, तर this is the advantage की whatever is there, I share it with you, you'll get notes for that. आणि ते पण मी समजावून सांगणार आहे, because yes, आपण क्लास त्यासाठीच घेतो की we can make it easy for you, right? So so you can stick to the Indian Express, yes.
Yeah.
खूप इझी लँग्वेज असते त्यामध्ये, तर I don't think that will be difficult, है ना?
Thank you, ma'am.
But you have to read it daily. आता डेली कसं वाचायचं आहे? When you wake up, that time तुम्हाला उचलायचं आहे किंवा वेकअप उठल्यानंतर जर तुम खूप हाय ऑन एनर्जी असणार तर you can read some difficult static portion आणि मग दोन तीन तास ते झाल्यानंतर एक ब्रेक घेतल्यानंतर you can read the newspaper, but you have to read it. म्हणजे तुम्हाला ते मी सांगितलं ना, नॉर्मल एक स्टुडंट असतं आणि एक आपण युपीएससी एमपीएससी प्रिपेअर करणार आहे. You have to stand out. You cannot be somebody who is thinking like them, ज्यांचं खूप नॅरो पर्स्पेक्टिव्ह आहे, ज्यांना फक्त काय झालं माहिती आहे, त्याच्यातनं काय करू शकता, का बरं झालं किंवा काय बेटर होऊ शकते, हो ना, तर त्यांना काही लेणं देणं नाही त्याच्याशी. बट तुम्हाला you you have to be brilliant in that.
Hmm.
जेव्हा एखादी पाच सहा तुम्ही फ्रेंड्स डिस्कस करणार तर तुमच्याकडे काही एक्स्ट्रा पॉइंट असले पाहिजे ना की Exactly जे बाकीच्यांकडे नाही.
Yes, ma'am.
You need to stand out, okay? So you have to read it. आणि जेव्हा तुम्ही एक दोन महिना कॉन्स्टंटली वाचणार, it will become an habit and तुम्ही ते नेहमीसाठी राहणार. तुम्ही ऑफिसर बनल्यानंतर तिथे कोणीच तुम्हाला कंपायलेशन आणून देणार नाही, तिथे तुम्हाला तर नंतर वाचायचं आहे ना. तर you start that habit from now, okay? आणखी?
आणि करंट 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 अफेअर्सशी बेस्ड आपल्या प्लॅटफॉर्मवर आणि ऍप्लिकेशनवर जे डेली करंट अफेअर्स अपलोड होतं मराठी इंग्लिश दोन्ही मीडियम मध्ये, तुम्ही त्याची पण एक समरी करून हे करू शकता. पण मी आधीच सांगतो की ते करंट अफेअर्स तुमच्या प्रिलिम्स वगैरे साठी कामी येईल. तुम्हाला जर एक आपली अंडरस्टँडिंग स्वतःची क्रिएट करायची असेल तर तुम्हाला वाचन करणं खूप गरजेचं आहे स्वतःहून. म्हणून न्यूजपेपरचा इथे रोल येत असतो. आणि ते लिहिणार लिहिणारे जे लोक असतात ते विचारवंत आणि संपादक आणि असे चांगले मोठे चांगले प्रशस्त माणसं असतात. तर मग म्हणून त्यांचे विचार आपण कसं ते ते खूप सारं वाचन करतात आणि ते एका छोट्या आर्टिकलमध्ये प्रेझेंट करतात. तर असं समजून घ्या ना की त्यांची सगळी मेहनत तुम्हाला फ्रीमध्ये मिळून गेली, असं असतं ते.
Yes.
पण आपण डेली बेसिसवर ते आपले प्रिलिम्स वगैरे पॉईंट ऑफ व्ह्यूनी तुमचे जे आपले करंट अफेअर्स अपलोड होतात ते रेग्युलरली वाचा.
Yes.
Anything else?
Just turn on your
Anything else? Vishal, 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 तुला काही विचार विचारायचं? विशाल, कॅमेरा ऑन कर. अरे सगळे कॅमेरा ऑन करा ना आपले.
विशाल, असारब? हा.
No sir.
अ, तुला काही Current Affairs बद्दल विचारायचं? ओके. मग हा राहुल सोनावणे, अभिषेक.
तुम्ही चॅट बॉक्समध्ये पण सांगू शकता असं काही डाऊट असेल तर.
कसं आहे ना, आपल्याला दुसऱ्यांच्या डाऊट्सवरनं पण अ, आपले बरेच प्रश्न हे क्लिअर होतात, म्हणून हे असे इंटरॅक्टिव्ह सेशन्स अटेंड करत राहायला पाहिजे.
हे फूड ड्रग लायसन्स आहे का? बोर्ड मीटिंग होती आज. हॅलो.
काय म्हटलं राहुल? काय म्हटलं?
हो sir, no doubt sir.
No doubt, okay, no doubt, ठीक आहे. तर हा,
तर क्लास जे बोललो आहे त्याबद्दल कोणाला काही विचारायचंय?
येस, एनीबडी?
जस्ट क्लास रिलेटेड, म्हणजे मी क्लास कसा होणार, क्लासेस कसं होणार, आपल्याला कसा अभ्यास करायचा आहे, आम्ही काय तुम्हाला हेल्प करू शकणार, वीकली क्लासेस होणार, monthly compilation, three to four मंथचे compilation, हे सर्व तुम्हाला सांगितलं. त्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे?
No, ma'am.
Okay, तर चला मग, जर if there are no doubts, तर मी तुम्हाला एक जर बरेच लोक थोडे लेट जॉईन झाले होते, मी पल्लवी मॅम बद्दल तुम्हाला एक इंट्रोडक्शन सांगतो. मी आधी सांगितलं होतं सुरुवातीला की Pallavi ma'am, she is pursuing P H D in international relations आणि त्यांनी सुद्धा युपीएससीचे मेन्स हे वगैरे दिले आहेत आणि ते Current Affairs आणि ह्याच्यासोबत रेग्युलरली अपडेटेड राहतात. आणि मग अ, लग्न झाल्यावर संसारात बिझी झाल्यामुळे मग तिने आता she is not pursuing it anymore, she is into academics. आणि we are very lucky to have someone like her with us in our team to guide you. तर तुमचे आता जर प्रश्न संपले असतील तर I think we will conclude it and stop here. Okay okay so काय म्हटलं? काय म्हटलं? Okay, I think you was talking to someone else. All right, ठीक आहे, we will stop here.
Yes.
Thank you very much. Thanks for attending and thank you, Pallavi.
Yes, thank you sir, thank you everyone.
Welcome. Okay,
Thank you, ma'am.
Yes.
thank you, thanks. Okay, bye, take care.